आहे सगळ्यांकडे पुस्तक गरजेचं आहे आणि पेन तर आहे. आणि आपण सर्वांनी अगदी काळजीपूर्वक लक्ष द्यायचे, कारण याच्यानंतर आपल्याला उपक्रमावरती चर्चा पण घ्यायची आहे. चला छान, आता सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं. सगळे आपण पाचवीचे विद्यार्थी आहोत, असं कन्सिडर करूनच आपल्याला उत्तर द्यायचे, चर्चा करायची, जेव्हा सादरीकरण करायचे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाचवीचे विद्यार्थी या अनुषंगाने आपल्याला करायचे. चला मुलांनो, आता आपल्याला एक उपक्रम घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर एक आपण छोटीशी कृती करणार आहोत, ठीक आहे. आता कृती अशी आहे, आपण मोबाईलमध्ये एखाद्याला रिप्लाय पाठवायचा असतो, पण आपल्याला टायपिंग करायचं नसतं. त्यावेळेस आपण काय पाठवतो त्यांना रिप्लाय करताना? Yes, emoji. फार हुशार विद्यार्थी आहे, इमोजी पाठवतो. तर आता मी काही इमोजी म्हणजे ऍक्शन सांगणार आहे, त्यानुसार तुमचं फेस तुम्ही करायचा आहे, चेहऱ्याची ऍक्शन तशी करायची आहे. बघा, अगदी थोड्या वेळात आपण हे करणार आहोत. मी जो शब्द उच्चारेल त्याच्या अनुषंगाने तुम्हाला तुमचा चेहरा बनवायचा आहे आणि तुम्ही निरीक्षण करायचं आहे की असे योग्य व्यवस्थित सुरू करतायत की नाही. चला, सॅड, सगळेजण सॅड आहेत. एकतर जेवण झालेलं आहे, त्याच्यानंतर तासिक आहे. Happy, happy, tired, sleepy, angry. चला, खूप छान. स्वतःसाठी टाळ्या वाजवूया एकदा आपण. चला, आता याच्यानंतर आपल्याला एक काम करायचंय की आपले गट बनवायचे आहेत. तर तीन तीन जणांचे गट बनवायचे आहेत. पटकन तुम्ही तीन तीन जणांच्या गटामध्ये सामील व्हायचं. एका गटामध्ये तीन जण असायला हवे. झाले? गटामध्ये तीन तीन जण आहेत. आता गट कसा असतो? असा रांगेत उभा असतो का रे? येस. आता बघा, भाग तीन मध्ये भाग तीन काढायचा आहे. अनुक्रमणिकेमध्ये बघा, भाग तीन, अभ्यासाच्या सवयी. हा उपक्रम तुम्हाला हे पेज काढायचंय. भाग तीन मध्ये अभ्यासाच्या सवयी काढल्या सगळ्यांनी? चला, आता गटात आपण बसलोय, तिथं तुम्हाला काहीतरी करायला सांगितलंय त्या पेजवरती, बरोबर आहे? चला, कोणते कोणते कॉलम आहेत एक जण वाचा बरं.
नेहमी, काही वेळा, क्वचित.
त्याच्या अगोदरचा कॉलम कोणता आहे?
अभ्यासाच्या सवयी.
अभ्यासाच्या सवयी. त्याच्यानंतर पहिला कॉलम काय आहे? नेहमी. त्याच्यानंतर आहे काही वेळा, आणि त्याच्यानंतर आहे क्वचित.
काही वेळा. क्वचित.
तर प्रत्येक जण आपण अभ्यास करतो, घरी अभ्यास करतो, मित्रांसोबत करतो. आता प्रत्येकानं गटात बसलोय आपण, पण काम मात्र वैयक्तिक करायचंय. प्रत्येक प्रश्न वाचायचा आहे, त्याच्या पुढं नेहमी, काही वेळा की क्वचित याला टिक मार्क करायचं आहे. विचारपूर्वक हे वैयक्तिक करायचंय काम.
पाचवीचा विद्यार्थी समजूनच करायचं ना.
हो, पेन देता का? पेन देते वापस. प्रामाणिकपणे आपल्याला हे काम करायचंय.
संपलं झाले, संपलं.
झालंय? चला छान, प्रत्येकाचं पूर्ण झालंय. मुली मुलींमध्ये राहिलं होतं, झालेलं आहे. चला ठीक आहे, आपण अगदी विचारपूर्वक ते काम केलेलं आहे. बर, आता याच्यामध्ये कोणते मुद्दे बघा, आता इकडे लक्ष द्यायचंय. बाळा तुझं नाव काय? इकडे तिकडे बघायचं नाही, आता इकडे लक्ष द्यायचंय. हा, आता हे जे मुद्दे वाचले त्यातले कोणते मुद्दे तुम्हाला नवीन वाटले? एकेकाने बोलायचं.
अभ्यासाची काही तंत्रे वापरा.
हा, अभ्यासाचे काही तंत्रे वापर, हा मुद्दा नवीन वाटला. आणि
अभ्यासाचं साहित्य आणि टिपणं व्यवस्थित ठेवली आहे.
हा, अभ्यासाचं साहित्य आणि त्याच्यातून काढलेली, अभ्यास करताना काढलेली टिपणं व्यवस्थित ठेवलेली आहे, हा मुद्दा नवीन वाटला. आणि
अभ्यास आणि इतर कामाचं नियोजन.
अभ्यास आणि इतर कामांचं नियोजन, बरोबर. आता हे मुद्दे तुम्हाला सगळ्यांना नवीन वाटले. आता याच्यानंतर एक काम करायचंय, अगोदर आपण गटामध्ये थांब बसून काम केलं, ते वैयक्तिक केलं पण गटामध्ये बसलो होतो. त्याच्यानंतर आता जोडी बनवायची आहे, दोघा दोघांची जोडी बनवायची आहे आपल्याला. पटकन जोड्या तयार करून घ्या.
तुम्ही तिन्ही तुम्ही तिन्ही बनवा, तिन्ही.
जोडी, हा ठीक आहे, चालेल. तर आता एक काम करायचंय, पान पलटा. तिथे एक काम दिलेलं आहे तुम्हाला, एक टास्क दिलेलं आहे. काय दिलंय त्याच्यावरती लिहूया. आता ते जे सूचना दिलेल्या आहेत त्या व्यवस्थित वाचायच्या आहेत आणि त्याच्यानुसार आपलं लेखन करायचं. बघा, मागं जे तुम्ही गुणदान केलंय त्यानुसार तुमची उद्दिष्ट आता तुम्हाला लिहायची.
तुम्ही नवीन उद्दिष्ट कोणती ठरवलेली आहेत आता?
क्वचित लिहिलं असेल तरच
जिथं कधी कधी आहे आणि क्वचित आहे तर टिक मार्क झालेला आहे, ते बघून तुमचं त्या अनुषंगाने नवीन उद्दिष्ट काय असणार ते तुम्हाला लिहायचं.
सगळे नेहमी नेहमी झाले.
म्हणजे तुम्ही पाचवीला नाहीये. हो लिहायचंय.
सांगतो आता केलं
त्यांच्यातच आहे पाच.
बरं, मी याचं सांगणार की यांनी माझं स्वतःच सांगायचं, दुसऱ्याचं सांगायचं?
हो स्वतःच सांगायचं की मी माझ्या मी माझी कोणती उद्दिष्ट नव्याने ठरवलेली आहेत आता इथून पुढे अभ्यास करणार.
लिहायचं का सांगायचं?
माझ्या अभ्यासाच्या सवयीमध्ये वेळेचा नीट वापर करण्यासाठी मी ठरलेल्या नियोजनानुसार.
थांबा, सादरीकरणाची संधी आपण देणार. सगळ्या जोड्यांचं काम झालंय,
चालू.
झालंय, तुमच्या जोडीचं काम झालंय, तुमचं झालंय. चला आता सादरीकरणासाठी कोण समोर येत आहे? चालेल या. आता नव्याने ठरवलेली उद्दिष्ट तुम्ही तुमची सांगा.
अभ्यास अभ्यास करताना मी अभ्यासाची काही तंत्रे वापरेन,
ऐकूया लक्षपूर्वक, कारण तुम्हाला केंद्रावरती तासिका घेऊन दाखवायची
जसे की महत्त्वाचे मुद्दे काढणे.
आणि जेव्हा कोऑर्डिनेटर तुमच्या शाळेवरती जेव्हा व्हिजिटला येतील त्यावेळेस पण ते तासिका ऑब्झर्व करणार आहे. त्याच्यामुळे तासिका हा महत्वाचा भाग. हो
अभ्यास करताना नवीन गोष्टी शिकण्यासाठी मी उत्साही आणि प्रेरित असेन. माझ्या अभ्यासाचे साहित्य आणि टिपणे व्यवस्थित ठेवली जातील.
छान.
मी तिसरा आणि चौथ्या मुद्द्याला काही वेळा असं केलं होतं, वेळेचा नीट वापर होण्यासाठी मी ठरलेल्या नियोजनानुसार अभ्यास करतो आणि मी एकाग्र होऊन अभ्यास करतो. हे काही वेळा होतं असं मी टिक केलं होतं आणि त्याच्यासाठी मग मी वेळेचं नियोजन करून त्याची नीट अंमलबजावणी करेल आणि एकाग्र होण्यासाठी काही उपाययोजना करेल, असं त्याच्यात सोल्युशन झालेलं.
छान. मुली येणार आहे कोणी पुढं? एक जण आलं तरी चालेल.
माझा मुद्दा होता, घरी मी ठरलेल्या जागी अभ्यास करते, ते कोणाचाही अडथळा होत नाही आणि त्या ठिकाणी मी लिहिलं होतं क्वचित लिहिले. त्यासाठी माझी काही कारणं होती की घरी एखाद्या वेळेस जर पाहुणे आले तर मी शक्यतो मी माझी जागा बदलते आणि अभ्यासाचं ठिकाण बदलते, किंवा आई-बाबांचं मार्गदर्शन जर मला पाहिजे असेल तर मी ठराविक जागेत बसत नाही. समजा मला कुठं त्यांच्याबरोबर बाहेर जायचं असेल तर पटपट अभ्यास उरकते आणि म्हणजे त्या ठिकाणी बसत नाही एका ठिकाणी, तो ठराविक जागा नाही. पण आता जे मुद्दे सांगते की अशी जरी काही कारणं असली तरी पण मी शांतपणे अभ्यास एका ठिकाणी बसून करण्याचा प्रयत्न करेन. अभ्यासाचं पहिल्यांदा नियोजन करेन, शक्यतो एका ठिकाणी बसण्याचा प्रयत्न करेन आणि शांतपणे अभ्यास करण्याचा प्रयत्न करेन. चालू सर. मला ज्या अडचणी आल्या होत्या आणि त्यासाठी मी क्वचित हा मार्ग वापरला होता, त्यासाठी सांगते, शक्यतो वेळेचं नियोजन करेन पहिल्यांदा, त्यामुळं मला जागा अभ्यास करायची जागा बदलावी लागणार नाही. स्वतःची एकाग्रता वाढवण्याचा प्रयत्न करेन, नियोजन करेन आणि शक्यतो शांतपणे आपला जो काही अभ्यास आहे तो कव्हर करण्याचा मी प्रयत्न करेन.
छान. चला आता वर्ग चर्चेसाठी एक आपल्याला इथं प्रश्न आहे, सगळ्यांनी त्याच्यावरती विचार करायचा आहे आणि बोलायचं आहे. आता अभ्यास करत असताना या विशिष्ट सवयी असणं का बरं गरजेचं वाटतंय?
अभ्यास ही सा
अगोदरच्या सवयी, आता ठरवलेली उद्दिष्ट, मग त्या विशिष्ट सवयी का बरं आवश्यक आहेत आपल्याला अभ्यास करताना?
अभ्यास हा निरंतरपणे सातत्यानं चालणारी गोष्ट आहे. त्याला जर शिस्त असेल आणि वेळेची मर्यादा घालून दिलेली असेल तर कुठलीच गोष्ट बाजूलाही राहणार नाही आणि कुठलीही गोष्ट जादा पण होणार नाही. जेणेकरून एका अ, विशिष्ट मर्यादेमध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण करून अभ्यास हा निरंतर पायरी पायरीने वाढत नेता येईल.
व्हेरी गुड. अजून?
अभ्यास करण्यासाठी जर शिस्त लागली की ठराविक वेळेमध्ये ठराविक अभ्यास पूर्ण केला पाहिजे, एकाग्रता वाढवली पाहिजे किंवा अभ्यास करण्यासाठी एक ठराविक जागा पाहिजे, तर असं हे जर नियम घालून घेतलं स्वतःला तर आपला अभ्यास कमी वेळामध्ये जास्त अभ्यास होईल आणि एकाग्रपणे होईल.
छान. अजून?
आपलं काम प्रभावी आणि परिणामकारक होण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
Very good.
पाचवीला तासिका जास्त असतात आणि तासिकेप्रमाणे अभ्यास पण तेवढाच असतो.
हा,
प्रत्येक विषयाला कोणता अभ्यास आहे आणि डोक्यात जर घेतला विद्यार्थ्यांनी की ह्यांचा अभ्यास जास्त आहे, की ह्यांचा आज कमी आहे, आणि जो आपल्या आवडीचा आहे तोच विद्यार्थी सोडवणं. त्याप्रमाणे त्यांनी जर नियोजन केलं तर अभ्यास लवकर आणि वेळेत होतो.
व्हेरी गुड, खूप छान पद्धतीनं.
नोट्स काढायचं जर जर समजलं तर परीक्षेच्या अगोदरच्या दिवशी त्या नोट्स वाचल्या तर ते राहील पण त्यांना त्याचा फायदा होतो.
हा, खूप छान. खूप छान पद्धतीनं आपण ही तासिका पूर्ण केलेली आहे. आपली तासिकेचं नाव काय होतं, काय कोणती तासिका पूर्ण केली आपण? अभ्यासाच्या सवयी. आणि या सगळ्यांसाठी खूप जोरात टाळ्या व्हायला पाहिजेत, कारण धाडस करून पुढे आले, पुढे यायला कोणी तयार नव्हतं. चला आता आपण पेन यांचे होते दोघं. उपक्रम.